श्री स्वामी समर्थ. हिंदू पंचांगाप्रमाणे आपले मराठी महिने चंद्राचे पृथ्वीभोवती होत असलेले भ्रमण लक्षात घेऊन ठरवले जातात. अशा चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण सत्तावीस नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येते तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो तो महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. आणि मार्गशीर्ष महिन्याला अतिशय महत्त्व आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी हे व्रत केले जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. यंदा मार्गशीर्ष महिना हा शुक्रवारी एकवीस नोव्हेंबरला सुरू होणार आहे आणि यावेळेला चार मार्गशीर्ष गुरुवार हे असणार आहेत. बऱ्याच वेळेला बरेचसे प्रश्न हे आपल्या मनामध्ये येत असतात की मार्गशीर्ष गुरुवारी आपण हे करावे का, ते करावे का, किंवा जर आपल्याला काही अडचणी असतील तर मग आपण पूजा करावी की नाही, उपवास करावा की नाही, पहिल्याच जर गुरुवारी काही अडचण आली तर मग काय करावे, पूजा कोणत्या वेळेमध्ये करावी, सकाळी करावी की संध्याकाळी करावी, तसेच गुरुवारी केस धुवावेत का, आणि जर एखाद्या गुरुवारी मासिक धर्म आला किंवा सुतक पडले तर मग काय करावे, उद्यापनाच्या वेळेला जर मासिक धर्म असेल, सुतक असेल तर मग उद्यापन कसे करावे, आणि आपण कलशावरती जो नारळ ठेवतो तर तो नारळ प्रत्येक गुरुवारी बदलावा का, मार्गशीर्ष गुरुवारी जर मासिक पाळीचा पाचवा दिवस असेल तर मग आपण पूजा करू शकतो का, त्याचप्रमाणे आपण घरामध्ये जो मंगल कलश स्थापित केलेला आहे तर तोच मंगल कलश आपण महालक्ष्मी व्रताच्या पूजेमध्ये मांडू शकतो का. ज्या महिला गरोदर आहेत किंवा ज्यांचं बाळ लहान आहे, ज्या विधवा आहेत तर अशा महिला उपवास करू शकतात का, व्रत करू शकतात का, तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माता लक्ष्मीच्या कृपेनेच आपल्याला सर्व गोष्टी मिळत असतात आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, ऐश्वर्य प्राप्तीसाठी घरोघरी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते. मार्गशीर्ष गुरुवारी आपण जी पूजा करतो तर ही पूजा आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, सकाळी करावी की संध्याकाळी करावी, तर सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून आपण ही पूजा करू शकतो. अकरा वाजेपर्यंत आपण ही पूजा मांडू शकतो. परंतु काही कारणाने जर आपल्याला सकाळी पूजा करणे शक्य झाले नाही, आपल्याला जर काही कामाची गडबड असेल आणि सकाळी आपल्याला जर पूजा मांडणे शक्य होणार नसेल तर आपण सायंकाळी सुद्धा ही पूजा मांडू शकतो. परंतु भर दुपारी मात्र ही पूजा मांडू नये आणि पूजा करू नये. सकाळी जर आपण पूजा मांडली तरी सायंकाळी सुद्धा आपल्याला देवीची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आरती करायची आहे आणि उपवास सोडण्यासाठी आपण जो नैवेद्य बनवतो तर तो नैवेद्य दाखवायचा आहे, त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. तर सकाळी किंवा संध्याकाळी दोन्हीही वेळेला आपण ही पूजा करू शकतो. पहिल्याच गुरुवारी जर अडचण आली, जर पहिल्याच गुरुवारी सुतक आले किंवा मासिक धर्म असेल तर आपल्याला त्या दिवशी फक्त उपवास करायचा आहे, पूजा मात्र करायची नाही. पुढच्या म्हणजे दुसऱ्या गुरुवारपासून आपण पूजा मांडणी करू शकतो. महालक्ष्मी व्रताची पूजा कोणी करावी? कुमारिका ही पूजा करू शकतात. त्याचप्रमाणे सौभाग्यवती स्त्रिया ही पूजा करत असतात.
पुरुषसुद्धा ही पूजा करू शकतात, अगदी विधवासुद्धा महालक्ष्मी व्रत करू शकतात. देवाचे जेव्हा आपण कोणतेही विधी करतो किंवा कोणतीही पूजा करतो तर या पूजेसाठी किंवा या विधींसाठी महिलाच असावी किंवा विधवांनी ही पूजा करू नये अशी अजिबात नाही, तर सर्व ज्या व्यक्ती आहेत तर त्या ही गुरुवारची पूजा करू शकतात. पुरुष जे आहेत तर त्यांनी सुद्धा देवीची ओटी जरी भरली तरी सुद्धा चालते. त्याचप्रमाणे गर्भवती आहेत त्यासुद्धा हे व्रत करू शकतात. फक्त जेव्हा विधवा महिला महालक्ष्मी व्रताचा उपवास वगैरे करतात, पूजा करतात, तर त्यांनी फक्त ज्या सवाष्ण महिला आहेत तर त्यांची ओटी भरू नये, कारण हे हिंदू धर्मामध्ये निषिद्ध आहे. आता जर सुतक असेल, पिरियड असेल तर मग काय? पिरियड असेल तर आपण शेजारच्या महिलेकडून किंवा आपल्या घरामध्ये एखादी जर मुलगी असेल किंवा घरामध्ये इतर महिला असतील तर त्यांच्याकडून आपल्याला पूजा मांडून घ्यायची आहे, कथा वाचून घ्यायची आहे. आपण फक्त उपवास करायचा आहे. उपवास जो आहे तर तो मात्र आपल्याला करायचाच आहे. काहीही अडचण असली तरी उपवास करायचा आहे. फक्त अडचण असेल तर आपल्याला पूजा मांडता येत नाही. आपण घरातील पुरुषाकडून जरी पूजा मांडून घेतली तरी सुद्धा चालते. आपण फक्त काय करायचं आहे, जेव्हा आपल्याला पिरियड असेल तर त्यावेळेला कथा जी आहे तर ती फक्त आपल्याला ऐकायची आहे, आपल्याला स्वतः पूजा करायची नाही. आणि जेव्हा सुतक असते तर त्यावेळेला मात्र आपल्याला पूजा जी आहे तर ती अजिबात मांडायची नाही, नैवेद्य वगैरे दाखवायचा नाही. फक्त आपल्याला उपवास करायचा आहे आणि सायंकाळी आपण गाईला एक घास द्यायचा आणि त्यानंतर उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे सुतक पिरियड असेल तर पूजा मांडायची नाही, उपवास मात्र करायचा आहे. आता आपल्याला जर पिरियडचा पाचवा दिवस असेल आणि त्याच दिवशी गुरुवार येत असेल तर मग काय करायचं, तर या दिवशी मग आपल्याला केस वगैरे धुवायचे आहेत, धुतलेले कपडे परिधान करायचे आहेत, घरामध्ये गोमूत्र गंगाजल शिंपडायचं आहे आणि यानंतर आपल्याला पूजा करायची आहे. आता गुरुवारी आपण केस धुत नाही, परंतु जर मासिक धर्माचा या दिवशी पाचवा दिवस येत असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची आहे आणि या पाण्याने आपल्याला केस धुवायचे आहेत. परंतु तशीच जर आपल्याला काही अडचण नसेल तर मात्र आपल्याला या दिवशी केस धुवायचे नाहीत, बुधवारीच आपल्याला केस धुवायचे आहेत. तसेच मांसाहार जो आहे तर तो सुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू नये. खास करून ज्या व्यक्ती व्रत करत आहेत तर त्यांनी मांसाहार हा पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये टाळायचा आहे. एक वेळ इतरांनी खाल्ले तरी चालेल, परंतु शक्यतो आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी नारळ जो आहे तर तो बदलावा का, तर नारळ बदलण्याची गरज नाही. प्रत्येक गुरुवारी आपल्याला तोच नारळ वापरायचा आहे. पहिल्या दिवशी आपण जो नारळ वापरलेला आहे किंवा जे तांदूळ आपण पूजेमध्ये वापरतो, जे कापड आपण पाटावरती अंतरतो, पूजेमध्ये आपण सुपारी वगैरे वापरतो, विडा ठेवतो, तर त्यामध्ये जे साहित्य वापरण्यायोग्य आहे, जे खराब होत नाही, तर ते सर्व साहित्य आपल्याला त्या कापडामध्ये बांधून तसंच ठेवायचं आहे आणि प्रत्येक गुरुवारी तेच साहित्य वापरायचं आहे. फक्त जे खराब होणारं साहित्य आहे जसं की फुले असतील, पाने असतील किंवा फळे असतील, तर हे फक्त आपल्याला प्रत्येक गुरुवारी बदलायचं आहे. त्याचप्रमाणे आपण जो नैवेद्य दाखवत असतो तर तो आपल्याला शक्यतो घरीच बनवायचा आहे. देवीची ओटी आपण कोणत्याही गुरुवारी भरू शकतो. प्रत्येक गुरुवारी देवीची ओटी भरण्याची गरज नाही. बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये प्रश्न येतो की देवीची ओटी ही कोणत्या गुरुवारी भरावी की प्रत्येक गुरुवारी भरावी, तर कोणत्याही एका गुरुवारी, ज्या गुरुवारी आपल्याला शक्य आहे तर त्या गुरुवारी आपल्याला ही ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आणि उद्यापनानंतर ओटीचं साहित्य आपण स्वतः वापरू शकतो किंवा एखाद्या सौभाग्यवतीला घरी बोलावून ते देऊ शकतो. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी देवीची पूजा आरती करून आपण उत्तर पूजा करत असतो आणि यानंतर पूजा जी आहे तर ती उचलत असतो. त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे तर आपण जी काही पूजा केलेली आहे या पूजेमध्ये आपल्याकडून जर काही चूकभूल झाली असेल तर देवीला आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे. तसेच मंगल कलश जो आपण आपल्या घरामध्ये स्थापित केलेला असतो तर तोच आपण त्या पूजेमध्ये ठेवावा का असा प्रश्नसुद्धा आपल्याला पडतो. तर मंगल कलश आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा आहे आणि पूजेमध्ये जो आपण कलश मांडत असतो तर तो आपल्याला वेगळा कलश स्थापन करायचा आहे. ज्या महिला गरोदर आहेत किंवा ज्यांचं लहान बाळ आहे तर त्यांनी शक्यतो उपवास करणे टाळावे आणि जर करायचाच असेल तर खाऊन पिऊन तब्येतीची काळजी घेऊन आपल्याला हा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. फक्त ज्या गर्भवती आहेत तर त्यांनी मात्र देवीची ओटी भरू नये. आपली ओटी भरलेली असताना इतर महिलेची किंवा देवीची ओटीही भरायची नसते. त्यामुळे गर्भवतींनी उपवास करावा, व्रत करावा, फक्त देवीची ओटी भरू नये.